नमस्कार, मी आता आलेलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामधील डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना या प्रांगणामध्ये. या कारखान्याच्या कामगारांनी या ठिकाणी एक मेळावा आयोजित केलेला आहे मित्रांनो. आणि फार जुना असा हा तनपुरे सहकारी साखर कारखाना आहे. या साखर कारखान्यामध्ये आता निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आता बरेचसे पॅनल म्हणजे किमान 3 ते 4 पॅनल या ठिकाणी उभे राहण्याची शक्यता आहे. आणि या कामगारांनी आता असा विषय मांडलेला आहे की आमच्या थकीत वेतनाचं प्रॉव्हिडंट फंड, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युटी या संदर्भात कुणी आवाज काढत नाही, त्यामुळे आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांना विचारणार आहोत की आपण आता या मेळाव्याचं जे काही फलित आहे तर ते कशा पद्धतीने तुम्ही काय दिशा ठरवणार आहात आणि आजचं मेळाव्याचं जे प्रयोजन आहे मित्रांनो, तर ते प्रयोजन काय आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण मेळावा आयोजित केला होता, तर या मेळाव्याचं जे नियोजन आहे तर कशाबद्दल आपण मेळावा आयोजित केला होता, थोडं सांगा ना आपल्या प्रेक्षकांना.
कारखान्याचं इलेक्शन आता नुकतंच डिक्लेअर झालेलं आहे. त्या इलेक्शनमध्ये बंद पडलेल्या कारखान्याच्या निवडणुकीसाठी अनेक लोकांच्या उड्या पडून राहिलेल्या आहे. कारखाना बंद आहे आणि निवडणुकीसाठी अनेक पुढारी ह्या पॅनलमधून त्या पॅनलमधून कुठंतरी आपला शिरकाव करण्याचा प्रयत्न करीत आहेत. परंतु आतापर्यंत मी माझं नाव आधी सांगतो, शिवाजी हरिभाऊ बंगाळ. मी या कारखान्यात जनरल सेक्रेटरी म्हणून 2013मध्ये रिटायर झालेलो आहे. आतापर्यंत जे मंडळ या कारखान्याच्या सत्तेत आले त्यांनी कामगाराला गृहीत धरून कामगाराला भूल थापा देऊन तुमचे रक्कम आम्ही देऊ, तुमचे प्रॉव्हिडंट फंड देऊ, ग्रॅज्युटी देऊ, फायनल पगार देऊ अशा थापा मारल्या. परंतु आजपर्यंत त्यांनी सेवानिवृत्त कामगाराला एक पैसाही दिला नाही. या ज्या सेवानिवृत्त झालेल्या कामगारांना आर्थिक अडचणीमुळं काही कामगारांच्या मुलांचे लग्न राहिले, मुलींचे लग्न राहिले, मुलांचे शिक्षण राहिले. काही कामगार अर्धांग वायूने टेन्शनमुळे अर्धांग वायूने कामगार गेले. एका कामगारचा वारला, त्या कामगारांच्या मौतीसाठी पैसे नव्हते, त्या संचालक मंडळाने दिलं नाही, लोकांनी वर्गणी करून त्या कामगाराची मौत केली. अशी दयनीय अवस्था आहे कामगाराची झालेली आहे. आता इलेक्शन डिक्लेअर झाल्यामुळे सगळे कामगाराला गृहीत धरणारे कामगाराचे 3 ते 4 हजार मतं आहे. आतापर्यंत ह्या कारखान्याचा कामगार ज्या बाजूने गेला त्याच पार्टीचा विजय झालेला आहे. मग अशा परिस्थितीत त्यासाठी कामगारांची एकजूट राहावी, सगळ्यांनी एकमुखी निर्णय घ्यावा, त्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. आणि हा मेळाव्यात आम्ही एकमुखी निर्णय घेतलेला आहे. जे कामगारांना विश्वासात घेतल्याशिवाय कामगारांचे पैसे, सेवानिवृत्त कामगारांचे पैसे कसे कसे देणार ते इथे येऊन जाहीर त्यांनी सांगितलं पाहिजे, तसं लेखी आम्हाला दिलं पाहिजे. दुसरी एक महत्वाची गोष्ट मी अशी सांगतो, अहो 100 कोटीसाठी हा कारखाना बँकेने ताब्यात घेतला. इतर कारखान्याचे 500-600 कोटी आहेत. या कारखान्याची प्रॉपर्टी 1000-1500 कोटीची प्रॉपर्टी असताना 100 कोटीसाठी कारखाना बँकेने टेक ओव्हर केला. ही अतिशय दुर्दैवाची आणि नामुष्कीची गोष्ट आहे कारखान्यावर आलेली. केवळ राजकीय दृष्टिकोन ठेवून बँकेने हा कारखाना ताब्यात घेतला असं सगळ्या कामगाराचं मत आहे.
कामगाराचे 143 कोटी रुपये घेणं आहे. जर मागच्या 5 वर्षात जर हे पैसे टप्प्याटप्प्याने कामगाराचे दिले असते तर कामगार काहीतरी त्याचं बिचाराचं धड भलं झालं असतं. ते आज काहीच झालं नाही. म्हणून आमचा कामगार ईर्ष्येने पेटलेला आहे. कामगार सभासद आहेत, आमचे कामगार देखील अर्ज भरणार आहेत आणि अर्ज भरल्याशिवाय आता आम्हाला गत्यंतर नाही. आमचं अस्तित्व दाखवल्याशिवाय आजचा आम्हाला पर्यायच नाही राहिला. त्या अस्तित्वाची आमची शेवटची लढाई आम्ही आता लढणार आहोत. बस, यापेक्षा जास्त काही सांगत नाही.
मित्रांनो, अतिशय दयनीय अवस्था या कारखान्याची असून देखील या ठिकाणी या उमेदवारांनी अर्जाची विक्री केलेली आहे, विक्री करून नेलेले आहेत. आणि मित्रांनो की या ठिकाणी आता हा जो मेळावा झालेला आहे तर मेळाव्यामध्ये त्यांनी असं देखील सूचित केलेलं आहे की आम्ही युनियनच्या मार्फतच अर्ज भरणार आहोत आणि आता पुढील दिशा काय ठरते हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. नक्कीच या निवडणुकीचं पडघम आता वाजायला सुरुवात झालेली आहे आणि आता बघूयात पुढील दिशा काय ठरते ते. पाहत राहा आपला परिसर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.